आज महाराष्ट्रातील राजकारणातले ज्येष्ठ नेते आणि गुरुवर्य असं ज्यांना समजलं जायचं त्या मधुकर पिचड साहेबांचं निधन झालं. या आकस्मिक निधनाने मला वैयक्तिक खूप हानी झाली, कारण माझ्या राजकारणातल्या पर्वामध्ये पुढे जात असताना त्यांनी जे मला सहकार्य केलं, पाठीवर जी थाप मारली ती मी कधीच विसरणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष असताना मला मुंबई म्हाडाचा अध्यक्ष आणि राज्यमंत्री पदाचा दर्जा देत असताना ज्यांनी महत्वाची भूमिका बजावली त्यामध्ये मधुकर पिचड साहेब हे एक नाव मोठं होतं, ज्यांनी मला आशीर्वाद दिले आणि नेहमी एक पालकाच्या भूमिकेत त्यांनी माझ्यावरती प्रेम केलं, मला आशीर्वाद दिले आणि माझ्यावरती सातत्याने प्रेम करणारा माझा नेता आज हरपला याचं मला प्रचंड मोठं दुःख आहे. आणि ही माझ्यासाठीच हानी नाही तर ही हानी महाराष्ट्राच्या राजकारणासाठी देखील आहे, याचं मला अत्यंत दुःख आहे. मी त्यांच्या परिवाराला, त्यांच्या कुटुंबाला, वैभवला आणि त्यांच्या सर्व परिवाराला ईश्वर यातून ताकद देईल आणि त्यांच्या आत्म्याला शांती देईल हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.